करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
महाड येथे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करून आंदोलन केले. दरम्यान त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. या घटनेचे पडसाद आता संपूर्ण राज्यात उठत आहेत. याच्याच निषेधार्थ गडहिंग्लज येथे भारतीय जनता पक्षाकडून आज मोर्चा काढण्यात आला.
साहेब आंबेडकरांचा अपमान करणारा जिता आव्हाडांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय News Marathi twenty four. Jitendra Awhad यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काय अपमान झालेला आहे त्याचे पडसाद देशभर उमटत आहेत. त्याचाच एक आता निषेधार्थ म्हणून मोर्चा या ठिकाणी गडहिंग्लज या ठिकाणी काढण्यात आला. प्रांतांना त्याचं तसं लेटर देण्यात आलं आहे. त्या संदर्भातच्या प्रतिक्रिया इथल्या भारतीय जनता पक्षाच्या काय आहेत नेमक्या जाणून घेऊया.
आम्ही आज इथे इथे प्रांतांना निवेदन दिले की काल जो कृत्य केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार जो काल आंबेडकरांचा फोटो फोटो फाडून जे अपमानित केलं आणि हे पहिल्यांदाच घडले असं नाही आहे. वेळोवेळी भारतातल्या महापुरुषांचे वेळोवेळी त्यांनी अपमानित केले, अपमानास्पद वक्तव्य केले. मानसिक संतुलन बिघडूनच गेलेला माणूस आहे. ह्याच्यावरती काल तर शासनानं अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद केलेला आहे. आमचं एक ह्याच्यावरती थांबणार नाही आहे की इथनं पुढं महापुरुषांचा अपमान कुणीच करू नये भारतामध्ये, असं एक कडक कायद्याने हे करावं.
वेळोवेळी ह्या महाराष्ट्रातील जनतेचा, ह्या देशातील जनतेचा व महापुरुषांचा अपमान करण्याचा ज्यांनी विडा उचललेला आहे, ह्या नालायक जितेंद्र आव्हाडांचा निषेध करण्यासाठी आज इथं आपण भारतीय जनता पार्टीमार्फत जमलेलो आहोत. आज ह्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, त्यांच्या नावावर मतं मागायचं आणि त्यांचाच अपमान करायचा हे उद्योग चालवलेले आहेत. आज हे आंबेडकरांचा अपमान केला, ह्याच्या आधी जे सगळ्यांचे आपले भक्त राम, रामाचा देखील त्यांनी अपमान केला. त्यावेळेला राम मंदिर झालं त्यावेळेला म्हटले राम हे मांसाहारी होते, जंगलात फिरत होते आणि मांस खाऊन जगत होते. महात्मा बसवेश्वराबद्दल म्हटले त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याचबरोबर छत्रपतींचा अपमान केला. ज्या वेळेला औरंगजेब महाराष्ट्रात आला त्यावेळेला औरंगजेब ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या धर्माचा प्रसार करायला आला आहे, अशा प्रकारचं एक डोक्या फिरल्यासारखे वृत्त आपण एक भाषा वापरून ह्या महाराष्ट्राचा आणि छत्रपती असेल, हे थोर पुरुष असेल, ह्याचा अपमान करण्याचं काम हे कायम जितेंद्र आव्हाड करण्यात आले करत असतात. आणि त्यांच्यावर कडकच्या कडक कारवाई व्हावी आणि त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी, हीच आमची भारतीय जनता पार्टी गडहिंग्लजची मागणी आहे.
लोकसभा निवडणुकीचा सातवा टप्पा आता चालू आहे. उद्या शनिवारी मतदान होणार आहे. याच्यावर गोंधळ उडवून देण्यासाठी ती मनुस्मृती जाळायला लागलेत. मनुस्मृती कुठेही समाविष्ट आम्ही करणार नाही आहे, करणार नाही आहे. पण जो खरा इतिहास आहे भारताचा, तो इतिहास हा न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये समाविष्ट होणार आहे. आणि काहीतरी गोंधळ उडवून देण्यासाठी, समाजामध्ये विघातक काहीतरी करण्यासाठी हे जे जितेंद्र आव्हाड आहेत, डोकं फिरलेले आमदार.
एक समाज सुधारक म्हणून थोर होऊन गेले, ज्यांनी संविधान लिहिलं, अशा व्यक्तीविषयी महाराष्ट्रातील शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अपमानास्पद वाक्य वापरलेलं आहे.
जित्या, पहिला तुझ्या मनातलं मनुस्मृती काढून टाक, तुला आंबेडकरवादी पायतान मारल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आम्ही गडहिंग्लजमध्ये बी जे पीतर्फे त्या जित्या आव्हाडाचं निषेध व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावन स्पर्धा स्पर्धा वर्ष झालेली जी या ठिकाणी भूमी आहे, त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडला मारला. तर तमाम राज्यातल्या नंतर देशभरातल्या तमाम नागरिकांच्या असू दे आणि दलित बांधवांच्या असू दे, अपमान त्यांना त्यांनी केलेला आहे.
ऐतिहासिक ठिकाण चवदार तळे या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अपमान हा केलेला आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत आणि अशा या महामानवाचा अपमान या जितेंद्र आव्हाडनी केलेला आहे. यांच्यावरती खरं तर फौजदारी गुन्हा हा दाखल झाला पाहिजे. ज्या आंबेडकरांनी आपल्या भारताला दिशा दाखवली राज्यघटनेच्या माध्यमातून, त्यांचीच अशी दशा होत असेल तर हा आपला घोर अपमान आहे. आपल्या भारतीय समस्त नागरिकांचा हा घोर अपमान आहे, आपल्या देशाचा हा घोर अपमान आहे. त्यामुळे या जितेंद्र आव्हाडांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
या अशा होत्या इथल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रतिक्रिया. कॅमेरामॅन संजय जाधवसह मी Kisan Dabale, news Marathi twenty four.